श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप अगाध आहेत. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ज्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींना म्हणजे यायचं असतं तर त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी काहीही करून हे नक्कीच येत असतात. प्रत्येक भक्ताला स्वामी खूप सुंदर सुंदर अनुभव तर देतच असतात. जी लोक स्वामींच्या भक्तीमध्ये आहेत आणि स्वामींची भक्ती करतात त्या प्रत्येक भक्ताच्या बरोबर श्री स्वामी समर्थ नेहमी ठामपणे उभे असतात. जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि नेमकं याच शब्दाला स्वामी एवढे ठाम असतात की आपल्या भक्ताच्या कायम पाठीशी राहत असतात. कधीही त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कोणतीही वेळ असो, चांगली असो, वाईट असो, दुःख असो, आनंद असो, प्रत्येक वेळी स्वामी त्याच्या आयुष्यामध्ये एवढं म्हणजे त्या भक्ताला तारून नेत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी म्हणतात की तू फक्त भक्ती करायला सुरुवात कर, बाकी आयुष्याचा संपूर्ण भार मी चालवत असतो. म्हणजे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या भक्ताला कधीसुद्धा एकटे सोडत नाहीत. पावलोपावली क्षणोक्षणी स्वामी भक्तांच्या बरोबर हे नक्कीच असतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची लीला तेवढीच अगाध आहे आणि त्याचबरोबर विश्वास जो भक्त स्वामींवरती ठेवत असतो ना, तर त्याच भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामी चमत्कार मात्र करत असतात. परंतु खूप काही अशी भक्त आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये ते स्वामींची भक्ती तर करत असतात, परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार काहीच भक्तांच्या आयुष्यामध्ये पाहायला मिळत असतात. कारण स्वामींची भक्ती ही मनापासून निशंक मनाने निस्वार्थ भावनेने जो कोणी भक्त करत असतो ना, तर त्याच्याच आयुष्यामध्ये स्वामी हे अनुभव हे देत असतात, चमत्कार करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जी लोक स्वामींची भक्ती तर करत असतात, परंतु त्यांच्या मनामध्ये 1% जरी संशय असला तरी देखील स्वामी त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार करायला वेळ लावत असतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या लोकांनी स्वामींची भक्ती केलेली आहे त्या भक्तांना 100% अनुभव हे येतच असतात. फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे पटकन होत असतात आणि काही भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार व्हायला वेळ लागत असतो. परंतु स्वामी आपल्या भक्ताला ज्यावेळेस तो भक्त दुःखात असतो, संकटात असतो, त्यावेळेस मात्र कधीसुद्धा एकटे सोडत नसतात. प्रत्येक वेळी ना त्या भक्ताला अनुभव हे खूप सुंदर सुंदर देऊन जात असतात.
मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी जो तुम्हाला स्वामींचा अनुभव सांगणार आहे तो अनुभव देखील खूप सुंदर आहे. एका दादांचा अनुभव आहे. प्रत्येक भक्ताला स्वामींवर विश्वास असतो असे नसते. खूप काही अशी लोकं आहेत की त्यांना ईश्वरावरती, भगवंतावरती विश्वास नाही. त्यापेक्षाही जास्त म्हणजे काही अशी देखील लोक आहेत की त्यांना ईश्वर आहेत, भगवंत आहेत, परमेश्वर आहेत किंवा श्री स्वामी समर्थ आहेत हे मानायलाच तयार नाहीत. अशी खूप काही लोक आहेत की ईश्वर असतात यावरती विश्वास देखील ठेवत नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक भक्ताला स्वामी म्हणजे मी आहे, मी आहे असं तर सांगणार नाही. कोणताही देव आपला म्हणजे प्रचिती देत नाही. नाही विश्वास तर राहू दे, परंतु अशी काही लोक आहेत की ते आपले कर्म खूप चांगल्या प्रकारे करत असतात, खूप प्रामाणिक कष्ट करत असतात. त्या लोकांच्या आयुष्यामध्ये ईश्वर हे नक्कीच हस्तक्षेप करत असतात. त्या भक्तांना नेहमीच तारून देखील नेत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जी लोक कर्मावरती विश्वास ठेवतात तर त्यांना नेहमीच ईश्वर भगवंत हे साथ देत असतात. तर आज जो मी अनुभव तुम्हाला सांगणार आहे तो अनुभव नेमका याच पद्धतीचा आहे आणि एका दादांचा अनुभव आहे. त्या दादांना देखील ईश्वर असतात यावरती विश्वास नव्हता आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांचे ते अनुभव तर ऐकायचे, परंतु त्यांना असं वाटायचं की म्हणजे पैसे कमावण्यासाठी खूप काही लोक असे देखील आहेत की ती काहीही सांगतात, कोणत्याही प्रकारचा स्वामींनी चमत्कार केला असं काही सांगतात. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच मला देखील या गोष्टीवर विश्वास आहे, कारण मला देखील अशा कमेंट आलेली होती की तुम्ही काही पैसे कमवण्यासाठी काही सांगत असता, म्हणून मला या अनुभवावर खूप म्हणजे विश्वास आहे की अशी लोकं देखील असतात की काही सांगणारे, म्हणजे असं त्या दादांचं मत होतं. आणि त्या दादांच्या मनामध्ये असं यायचं की यूट्यूबवरती अशी काही लोकं आहेत की पैसे कमावण्यासाठी ईश्वराचं नाव घेतात आणि त्यांनी असं केलं तसं केलं असं देखील सांगत असतात. तर त्यामुळे ना अनुभव ऐकायचो, ते अनुभव दादा ऐकायचे, परंतु त्यांना यावरती विश्वास नव्हता की स्वामी असे चमत्कार करू शकतील का, म्हणजे असा मनामध्ये डाऊट होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्याच व्यक्तीच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप मोठा चमत्कार केला आणि तो चमत्कार कोणता केला तर त्या दादांचं नाव हे सखाराम राठोड होते. तर ते राहणारे मंठा तालुक्यातील दहीफळ खांदेरा जालना येथील होते. तर त्यांची म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये नक्की काय झालं होतं, त्यांनी स्वामींनी त्यांना कशा प्रकारे भक्तीमध्ये आणलं आणि त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये कोणता स्वामींनी एवढा मोठा चमत्कार केला की त्यांचे आयुष्य बदलून गेले. चला तर मग ऐकूया त्या दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव सखाराम राठोड आहे. तर मी मंठा तालुक्यातील दहीफळ, खंदोर, जालना येथील राहणारा आहे आणि माझा व्यवसाय हा शेती मी करतो. म्हणजे माझं कसं होतं की शेतीमध्ये कष्ट करायचं आणि जे काही पैसे मिळतील त्यामध्ये माझा घर व्यवसाय म्हणजे माझं घर वगैरे चालत होतं. मी काही एवढा म्हणजे खूप श्रीमंत आहे असं नाही, परंतु आमची परिस्थिती ही जेमतेम आहे. कोणत्याही प्रकारे कशाची म्हणजे एखाद्याला गरज लागते असं माझं काहीसुद्धा नव्हतं. जे काही माझं घर माझ्या शेतीवरती खूप चांगल्या प्रकारे चालत होतं. तर मला कसं वाटायचं, मी आता यूट्यूबवरती जिकडे तिकडे स्वामीच चाललेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी यूट्यूब काय इन्स्टावरती प्रत्येक ठिकाणी शॉर्ट्समध्ये किंवा व्हिडिओमध्ये देखील स्वामींचे अनुभव ऐकायला मिळतात, स्वामींचे मंत्र ऐकायला मिळतात. तर मला असं वाटायचं की जे अनुभव लोक सांगतात आणि कधी कधी असे अनुभव होते की अविश्वसनीय अनुभव, की म्हणजे स्वामी असे करू शकतील का, म्हणजे असं एकदम अचानकच म्हणजे काही असायचं की कुठे काय झालेलं आहे आणि स्वामी साक्षात माझ्याजवळ आले आणि मला भेट दिली, मला सांगितलं किंवा मला काही प्रचिती दिली, मला या संकटातून बाहेर काढलं, माझ्या स्वप्नामध्ये आलं आणि साक्षात माझ्यासमोर ते सर्व काही घडलं. असं खूप काही अनुभव ऐकायचो, परंतु मला असं वाटायचं की या गोष्टी खऱ्या असतील का. आणि त्यानंतर मग हळूहळू हळूहळू अनुभव तर ऐकायची आवड लागलेली की म्हणजे आणि कधी कधी मनामध्ये देखील शंका यायची की अशा गोष्टी होऊ शकतात का, स्वामी असं करू शकतात का, लोक पैसे कमावण्यासाठी काहीही करत असतात आणि काही अफवा म्हणजे चालवत असतात, सांगत असतात आणि त्यानंतर ना आपल्या पैसे कमावण्याचं एक त्यांनी स्वामींना एक मार्गच बनवलेला आहे असं मनामध्ये सतत यायचं. आणि त्यामुळे ना प्रत्येक वेळी शंका कुशंका मनामध्ये यायच्या. तर असंच माझं दररोज चाललेलं होतं. शेतीमध्ये काम करत असताना सुद्धा प्रत्येक वेळी ना अनुभव ऐकायची ती आवड लागलेली होती आणि असं वाटायचं की अनुभव ऐकतच राहावे. आणि तसंच माझं झालं होतं की अनुभव ऐकायचो परंतु विश्वास मात्र एवढा ठेवत नव्हतो. तर मग त्यामुळे असं व्हायला लागलं की हळूहळू दिवस जात होते आणि अनुभव ऐकून ऐकून एक सवय लागून गेली होती की एक वेड लागलं होतं अनुभव ऐकायचं. म्हणजे ऐकून ऐकून असं म्हणजे वेड लागलं होतं की असं वाटायचं की आज नाही स्वामींचा अनुभव ऐकला आणि ऐकून ऐकून असं प्रत्येक वेळी ऐकावासा वाटायचा, परंतु शेवटी शेवटी स्वामींचा चमत्कार झाला की मनामध्ये कुठे ना कुठे तरी शंका यायची की हे सर्व काही खोटं आहे. तर मग असं करत करत काही दिवस निघून गेले. पुढे पुढे काही म्हणजे थोडके थोडके म्हणजे असा काही अनुभवांवर थोडा थोडा विश्वास बसू लागला की कदाचित स्वामींची भक्ती करायला लागल्यानंतर काही अनुभव येत असतील. तर मग पुढे पुढे काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर मला देखील श्री स्वामी समर्थांचा अनुभव ऐकायचं तर वेड लागलेलंच होतं. तर मी देखील पुन्हा मग म्हटलं की आपल्या आयुष्यामध्ये काही चमत्कार होतोय का बघूया, कारण एवढे लोक एक खोटा बोलेल, दुसरं खोटं बोलेल, तिसरा खोटे बोलेल, परंतु प्रत्येकजणच स्वामींविषयी का बरं खोटे बोलेल आणि त्यांना कशी भीती वाटेना की ते श्री स्वामी समर्थ आहे, देव आहेत, आपल्याला काहीतरी शिक्षा देतील की त्यांच्याविषयी आपण खोटं काहीही सांगितल्यानंतर. आणि त्यामुळे मग म्हटलं की आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये काय स्वामींचा चमत्कार होतोय का बघायचं. आणि त्यानंतर मग स्वामींचं तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. त्यानंतर स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात केली. म्हणजे जास्त काही नाही, परंतु नामस्मरण माझ्याकडून खूप व्हायचं. आणि मग हळूहळू हळू स्वामींच्या जसं नामस्मरण करायला लागलो तसं मग घरी तारक मंत्र म्हणायला लागलो. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृतमधील अध्यायाचं पठण करायला लागलो. तर मग कधी कधी सुरुवातीला तर मी जेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये आलो होतो तेव्हा फक्त नामस्मरणच होतं. आणि पुढे पुढे मग असं म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये जात जात मग स्वामींविषयी माहिती होत गेली. स्वामींची ही सेवा करायची असती, तारक मंत्र हा तारून नेणारा मंत्र आहे, खूप अनुभव तारक मंत्राने येतात. मग मी घरामध्ये तारक मंत्राचं पाणी करायला लागलो आणि घरामध्ये तारक मंत्राच्या पाण्याचा छिडकाव करायला लागलो. घरामधील प्रत्येकाला एक एक चमचा तारक मंत्राचं पाणी प्यायला द्यायला लागलो. तर त्यानंतर ना मला छोटे मोठे अनुभव यायला लागले की घरामध्ये पॉझिटिव्ह शक्ती यायला लागलेली आहे. जिथे म्हणजे घरामध्ये कधी आलं तर एवढं फ्रेश वातावरण वाटत नव्हतं की आता म्हणजे स्वामींची सेवा घरामध्ये करायला लागल्यानंतर फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे असं वाटतं आणि खूप बरं वाटतं. घरामध्ये आल्यानंतर शेतातून कितीही काम करून जर घरी आलं तर असं वाटतं ना किती सुंदर, म्हणजे फ्रेश फ्रेश वाटतं किंवा कंटाळा गेल्यागत वाटतं. त्यामुळे खूप आनंद व्हायला लागला की आपण स्वामींची सेवा करतो आहे आणि त्यामुळे पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहायला लागली. त्याचबरोबर तारक मंत्राचं पाणी प्यायला दिल्यानंतर आणि घरामध्ये स्वामी चरित्र सारामृतच्या अध्यायांचं पठण व्हायला लागल्यानंतर हळूहळू असं वाटायचं की एखादी अडचण आली आणि कव्वा ती अडचण आली आणि कधी गेली हेच म्हणजे समजत नव्हतं. असं वाटायचं की खरोखरच ना काहीतरी एक अशी अद्भुत शक्ती आहे, ती अडचणींना आपल्या जवळ येऊच देत नाही, म्हणजे असं वाटायला लागलं. आणि असं खूप 2-3 वेळा तरी झालंच की एक संकट आलेलं आहे, परंतु नकळतपणे ती कोणत्याही प्रकारचा त्रास न देता ती निघून गेलं. असं देखील खूप वेळा झालं. मग त्यानंतर ना म्हटलं की खरोखर स्वामींचे अनुभव ना खूप म्हणजे सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव येतात आणि त्यानंतर मग स्वामींवरचा विश्वास वाढत गेला आणि मग स्वामींची सेवा घरामध्ये मनापासून मनोभावे करायला सुरुवात केली. म्हटलं की खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव हे नक्कीच येत असतात. तर हे जे अनुभव होते ते लहान मोठे अनुभव होते, परंतु मला जो मी आता तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो अनुभव ना खरोखरच म्हणजे एवढा मोठा अनुभव की तुम्हाला आता म्हणजे मी तुम्हाला सांगतो की मी औरंगाबादला काही शेतीच्या अवजारांसाठीच गेलेलो होतो. ती कंपनी आहे म्हणजे गाड्यांची जी मोटरसायकल असते तर त्यांचे अवजार वगैरे बनवतात. तर तिथे तर तिथून मी गेलो. तर तिथे गेल्यानंतर त्या कंपनीमध्ये काही दिवस म्हणजे मला म्हटलं की आपण काम वगैरे करून बघूया तिथे कसं होतं आहे, काय आहे, म्हणजे आपल्याला परवडतं आहे किती, राहता किती येतं. मग तिथे काही दिवस काम करायचं ठरवलं तर तिथे 17,000 ते 18,000 म्हणजे पेमेंट होतं महिन्याचं. तर म्हणजे कसं असतं की शेतीमध्ये पण एवढं परवडत नाही. मग घरची लोकं होती शेती करायला. मग मी म्हटलं की आपण जावं तिथे, बघावं काम वगैरे. आणि मग मी तिथे गेलो. तिथे काही महिने देखील काम म्हणजे केलं. आणि ज्यावेळेस तिथे काही परवडनासं असं झालं, म्हणजे एवढ्या पैशामध्ये राहणं खाणं त्यामध्ये कोणत्याच प्रकारचं ॲडजस्ट होत नव्हतं. त्याचबरोबर घरी देखील पैसे द्यायचे म्हटल्यानंतर म्हटलं की एवढ्या याच्यामध्ये भागेनासं झालं. मग म्हटलं की चला जाऊ द्या, आपण जरा आपल्या शेतीकडे जास्त लक्ष दिलं तर यापेक्षाही जास्त आपण पैसे कमवू शकतो. त्याचबरोबर बाहेर राहायचं, बाहेरचं अन्न खायचं, याने देखील आजारी पडू शकतो. आणि त्याचबरोबर मला असं झालं होतं की म्हणजे मला थोडं ताप आल्यागत झालं होतं आणि अशक्तपणा देखील आलेला होता बाहेरचं खाऊन खाऊन. तर त्यावेळेस मग म्हटलं की आपण आपल्या घरी जाऊया आणि औरंगाबाद ते जालना असा प्रवास मोटारसायकलीवर करायचा होता. आणि जे काही माझं सामान होतं तर ते रिक्षामध्ये घातलेलं होतं आणि रिक्षा पुढे जात होती. आणि मग म्हटलं की मी देखील पाठीमागून आलो आणि मोटरसायकल म्हटल्यानंतर जरा मी पुढेच गेलो. आणि जसं जसं म्हणजे मला अगोदरच ताप वगैरे आलेला होता, अशक्तपणा आलेला होता. घरच्यांना सांगितलेलं होतं की मी येणार आहे म्हणून घरी. त्यामुळे माझं म्हणजे चाललं होतं, घरी येता प्रवास चालू होता, मोटरसायकलीवरती होतो. परंतु ना स्वामींचा माझ्या तोंडामध्ये जप मात्र चालू होता. मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप माझा चालू होता. मी जिथे राहत होतो ना तेथे देखील मी स्वामींचं नामस्मरण वगैरे करायचो. तर म्हणजे मला एक विश्वास होता की मला म्हणजे स्वामी आहेत, स्वामी आहेत म्हटल्यानंतर काहीसुद्धा होणार नाही. कधीच कोणतीच गोष्ट जी लोकांनी स्वामींची भक्ती करण्याचा मार्ग निवडलेला आहे ना, तर त्यांच्या आयुष्यामध्ये कधीसुद्धा वाईट गोष्ट कधीच होणार नाही, हा विश्वास मनामध्ये होता. तर त्यामुळे मग कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नाही, काय नाही. परंतु मी आजारी होतो तर त्यामुळे मला कुठे ना कुठे तर मनामध्ये असं वाटायचं की काहीतरी घडणार आहे, असं म्हणजे सतत वाटायचं मनामध्ये. मला म्हणजे असं म्हणजे उदासवाणी वाटायचं, काहीतरी घडणार आहे असं मला वाटायचं आणि खूप विचित्र वाटायचं, करमत नव्हतं. तरी देखील म्हटलं की आता आजारी असल्यामुळे असं होईल, कदाचित असं होऊ शकतं. आणि त्याचबरोबर मनामध्ये राहून राहून असं यायचं की काहीतरी नक्कीच होणार आहे, हे मात्र सतत मनामध्ये येत होतं. परंतु म्हटलं की एकदा आपण घरी गेल्यानंतर निवांत राहू, कारण इथे आपल्याला म्हणजे पाहणारं कोणीही नाही आणि आपल्या घरी कशी काळजी करणारी लोकं आहेत आणि आजारी आहेत म्हटल्यानंतर घरच्यांनी सांगितलं की इकडेच ये, घरी ये. तर त्यानंतर मग प्रवास चालू होता आणि प्रवास मोटरसायकलीवरती होता. ताप अंगामध्ये होताच, तर गोळी वगैरे घेतली होती. परंतु मला म्हणजे असं अशक्तपणा देखील वाटत होता. आणि म्हणजे हा रोडने म्हणजे औरंगाबाद ते जालना हा प्रवास चालू झाला होता आणि निम्म्या रस्त्यामध्ये आल्यानंतर असं दोन रोड होते, तर एका रोडनी माझी गाडी चाललेली होती आणि नेमकं त्याच रोडला अचानकच पुढे गेल्यानंतर काय झालं कोणास ठाऊक, मला एकदम चक्कर आल्यागत झालं आणि माझी गाडी खाली पडली. तर पडली त्यावेळेस ना एक रोड म्हणजे असे दोन बाजूला दोन रोड होते, तर त्या रोडवरून वरून मी असा पलटी खात खात दुसऱ्या रोडवरून खाली गेलो.
तर इतका म्हणजे भयंकर ॲक्सिडेंट झाला, गाडी देखील घसरत गेली, मी देखील घसरत घसरत भरपूर लागलं, म्हणजे खूपच भयंकर. पाठीमागे देखील कोणतीही गाडी नव्हती, पुढे देखील कोणतीही गाडी नव्हती आणि तसं म्हणायचं तर गाडीचे टायर देखील खूप नवीनच होते, त्यामुळे गाडी स्लिप होण्याचं काहीसुद्धा म्हणजे कोणत्याही प्रकारची काहीच अडचण नव्हती. परंतु अचानकच असं मला झालं की मला कोणीतरी फिरवून आपटल्यागत झालं, म्हणजे मला काहीच समजलं नाही काय झालं. आणि नेमकं ना त्या दिवशी अमावस्या होती आणि मग माझ्या मनामध्ये होतंच की आज अमावस्या आहे आणि अमावस्येचा प्रवास नको करायला, परंतु अशक्तपणा एवढा आलेला होता की मला काही समजत नव्हतं आणि असं वाटायचं की आपण अगोदर घरी जावं, ताप देखील होता, त्यामुळे घरी जाण्याची खूप ओढ होती. आणि त्याच यामध्येच असं झालं की एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला की मी म्हणजे असे कलटी खात खात उड्या म्हणजे असं फरफटत फरफटत या रोडवरून दुसऱ्या रोडवरून डायरेक्ट खाली गेलो. पाठीमागून कोणतं वाहन नव्हतं, पुढे देखील कोणतं वाहन नव्हतं आणि अशामध्ये एवढा भयंकर ॲक्सिडेंट झाला की मला काहीसुद्धा समजलं नाही. तर त्यावेळेस ना कोणीच नव्हतं, मी उठून बसलो. बसल्यानंतर तिथे ना ते रोडच्या साईडला एक शेतकरी म्हणजे त्याचं पेरणी वगैरे काही चाललं असेल, त्याची बैलाचं शेतीचं मशागत चाललेली होती आणि तो आला आणि आल्यानंतर तो जवळ आला आणि म्हणाला, पाहुणं काय लागलं का तुम्हाला, काय म्हणजे किती लागलंय, काय झालं. त्यांचा जो रुमाल होता तर त्यांनी तो खिशातून रुमाल काढला आणि बांधायला सुरुवात केली. तर मला लागलेलं होतं, रक्त वगैरे बाहेर येत होतं, तर म्हणजे माझ्या डोक्याला वगैरे लागलेलं होतं. तर जिथे मला लागलेलं होतं ना तो डोळ्याच्या बाजूचा कपाळाचा भाग होता, तोंडाला देखील अंगाला देखील असं लागलेलं होतं. डोळ्यापासून ना अर्धाच इंच असं दूरवर लागलेलं होतं, नाहीतर तेवढ्या अंतरा म्हणजे थोडं जर पुढं लागलं असतं तर डोळाच बाहेर आला असता. एवढं म्हणजे एवढं भयंकर ॲक्सिडेंट झाला होता, तोंड असं संपूर्ण ओरबडलेलं होतं. तर म्हणजे खूपच असं डांबरीला तोंड घासल्यामुळे लागलेलं देखील होतं. तर त्यांनी त्यांचा रुमाल काढला, तर मी पाहिला की रुमाल नवा होता. म्हणजे मला एवढं लागलं परंतु मला किंचितसुद्धा जाणवत नव्हतं की मला काय लागलं आहे, काहीसुद्धा नाही. त्यानंतर म्हणजे मी एवढा उलटपालट उलटपालट करत गेलो, परंतु मला असं वाटत होतं की मला कोणीतरी असं झेलत आहे, मला असं म्हणजे खालीच पडू दिलं नाही असं म्हणजे मला वाटत होतं. तर मला जे लागलेलं होतं ते फक्त खरचटलेलं होतं आणि खरचटल्यामुळे रक्त देखील येत होतं, परंतु कपाळाच्या तिथे लागलेलं भरपूर होतं, पण असं म्हणजे लागलंच होतं, असं फुटलं वगैरे काही नव्हतं, हातपाय मोडला नव्हता, काहीसुद्धा नव्हता. आणि त्यावेळेस तो शेतकरी माझ्याजवळ आला आणि पाहुणं तुमच्या कपाळाला लागलेला आहे, तर तिथे मी रुमाल बांधतो. तर त्यांचा रुमाल मी पाहिला की नवाच होता, त्यामुळे त्यांना म्हटलं की तुमचा नको रुमाल बांधायला, माझ्या खिशामध्ये आहे तो रुमाल बांधा. तर मग माझ्या खिशामधील मी रुमाल बांधला आणि त्यानंतर ते मला म्हणाले की अहो मी इथे 2 तास झालं इथेच आहे आणि शेतीची मशागत माझ्या चाललेली आहे. तर आत्ता तुमचा जो ॲक्सिडेंट झालेला आहे तो तिसरा ॲक्सिडेंट आहे. ना पाठीमागे कोणतं वाहन आहे ना पुढे देखील कोणतं वाहन आहे, तरी देखील इथे 2 ॲक्सिडेंट झालेले आहे. आणि पहिला जो ॲक्सिडेंट झाला होता त्याचे हात पाय मोडलेले आहेत आणि तो तर पलीकडल्या रस्त्याने सुद्धा नव्हता, अलीकडल्याच रस्त्याने त्याचा प्रवास चाललेला होता. आणि त्याला देखील असंच म्हणजे तो देखील म्हणाला की मला फिरवून आपटल्यागत झालं, तर त्याचा हात पाय मोडलेला आणि त्याला हॉस्पिटलमध्ये देखील नेलेला आहे. आणि त्यानंतरचा जो ॲक्सिडेंट झाला होता त्याने तर डोळंसुद्धा उघडले नव्हते, एवढा तो सिरियस ॲक्सिडेंट होता. म्हणजे आता त्याचं काय झालं कोणास ठाऊक, त्याचं काय मोडलं काय काही समजलं नाही, परंतु तो पूर्णच शांतच म्हणजे गप्पच पडलेला होता, त्याला अंगातून रक्त देखील वाहत होतं. आणि आता तुमचा तिसरा ॲक्सिडेंट झाला तो म्हणजे तुम्हाला एवढा मोठा ॲक्सिडेंट तुमचा झाला की ते अगोदरचे 2 ॲक्सिडेंट झालेले याच रस्त्याच्या बाजूने जात होते, परंतु तुम्ही रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने जात असून सुद्धा तुम्हाला एवढं लागलं नाही, फक्त खरचटलेलं आहे आणि फक्त जास्त मार हा डोळ्याच्या बाजूलाच लागलेला आहे. जर तुमचा डोळा म्हणजे असा डोळ्याला जर लागला असता तर खरोखरच तुमचा डोळा असा बाहेर आला असता किंवा फुटला असता, त्याच्या चितड्या उडल्या असत्या. परंतु म्हणजे डोळ्याच्या अर्धा इंचाच्या पलीकडल्याच बाजूला लागलं, कपाळाच्या भागाला लागलं, परंतु एवढा भयंकर त्या दोघांचा ॲक्सिडेंट झाला, परंतु तुम्हाला मात्र थोडंसंच लागलं, एवढा तुमचा मोठा ॲक्सिडेंट होऊन. तर त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की नाही हो, श्री स्वामी समर्थ आहेत ना, त्यामुळे काहीसुद्धा मला होणार नाही. आणि मला ना एवढं लागलं ना, तुम्हाला दिसतंय रक्त वगैरे येतंय, परंतु मला काहीसुद्धा दुखत नाही. असं वाटतंय की कोणीतरी मला म्हणजे उचलून घेतल्यागत, असं मला एवढ्या लांबून मी आलो, परंतु मला कोणीतरी उचलून आणल्यागत मला असं वाटत होतं की त्या रस्त्यातून इथपर्यंत मला कोणीतरी उचलून आणलं. इथे पडताना मात्र मला खरचटलं हे मात्र मला पक्कं जाणवत आहे, परंतु त्या बाजूसून इथपर्यंत येईपर्यंत मला कोणीतरी उचलून आणल्यागत झालं. नाहीतर एवढा मोठा रोड आहे आणि त्या रोडवरती पाठीमागून कोणी नाही, पुढून कोणी नाही. तर त्यावेळेस त्या माणसाने सांगितले की ही जागा ही बाधित आहे आणि इथे सहसा जास्त करून ॲक्सिडेंट होत असतात, कारण इथे पूर्वी देखील ॲक्सिडेंट झालेले आहेत, त्यामुळे इथे खूप काही लोकांचे ॲक्सिडेंट होतात. परंतु तुम्ही ना तुमच्या पाठीमागे खरंच एक दैवी शक्ती आहे आणि त्यामुळेच कदाचित तुम्हाला एवढं काही लागलेलं नाही. आणि खरोखरच जे काही म्हणजे मी माझ्या स्वतःच्या पायानं उभा राहिलो, उभा राहिल्यानंतर मी माझ्या गाडीजवळ गेलो, माझी गाडी देखील उभा केली. त्यानंतर ना माझी जी पाठीमागून रिक्षा आली तर त्यांनी मला म्हणाले की काय लागलं का, लागलं का. त्यानंतर म्हटलं की नाही लागलं. त्यानंतर त्यांनी पाहिलं तर खरोखरच मला थोडंफार खरचटलेलं होतं, लागलं होतं फक्त ते डोळ्याच्या साईडला तेवढंच लागलेलं होतं, तर बाकी कुठेही नव्हतं. मग ते मला म्हणाले की अगोदर आपण दवाखान्यामध्ये जाऊया, मलमपट्टी वगैरे करूया. तर मग त्यानंतर मला असं म्हणजे एवढा मोठी प्रचिती आली की जी काही लोकं सांगतात की मला उचललं, मला एवढ्या मोठ्या संकटातून स्वामींनी बाहेर काढलं, मला या अडचणीतून बाहेर काढलं, तर ना म्हणजे मला हा विश्वास एवढा माझा झाला की खरोखरच स्वामी ना अविश्वसनीय अनुभव देतात. कारण मी स्वतः अनुभव घेतला की पलीकडच्या रोडवरून अलीकडच्या पाक रोडच्या खाली पडेपर्यंत साक्षात स्वामींनी मला झेलत आणलं होतं आणि या रोडवरून खाली पडताना मात्र तेवढंच मला जाणवलं की मला काहीतरी लागत गेलेलं आहे, परंतु तिथनं इथपर्यंत मला कोणीतरी झेलून म्हणजे पूर्ण रोड क्रॉस करेपर्यंत आणून टाकलं. हे मात्र मला 100% आहे की मला कोणीतरी आणून बाजूला ठेवलं. तर म्हणजे जे काही होणार होतं ते झालंच, परंतु ईश्वराची शक्ती जास्त आहे आणि मला अगोदरच आभास होत होता की माझ्याबरोबर काहीतरी वाईट होणार आहे, परंतु असं होईल या गोष्टीचं ज्ञान नव्हतं, परंतु होईल हे मात्र नक्कीच माहीत होतं. आणि जे काही आपल्या नशिबात आहे ना ते तर 100% होतच असतं, परंतु ईश्वराची जर आपल्याबरोबर ईश्वर असतील, श्री स्वामी समर्थ असतील, तर मात्र जिथे पाय पुरा जाणार होता तर तिथे बोटावर निभावलं असं म्हणतात ना, तर नेमकं याच पद्धतीने ईश्वर जर आपल्याबरोबर असतील, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ जर आपल्याबरोबर असतील ना, जिथे खूप मोठं नुकसान होणार होतं तिथे थोडक्यात निभावलं, हे मात्र नक्कीच आहे. कारण जे भोग आहे ते भोगूनच संपवायचे असतात आणि परंतु ईश्वर आपल्याबरोबर असतील तर मात्र भोगाची तीव्रता खूप कमी होते, अलगद आपल्याला स्वामी त्यातून बाहेर काढत असतात. हा अनुभव मला या ॲक्सिडेंटमध्ये आला आणि त्यानंतर मला दवाखान्यामध्ये देखील नेलं आणि अवघं म्हणजे फक्त मलमपट्टीच केली आणि मलमपट्टी करून 3च दिवस गेले, म्हणजे 3 डोळ्याच्या बाजूची जखम जरा खोल होती तर त्यामुळे ना 3च दिवसामध्ये मी एकदम पूर्ण ठणठणीत झालो. त्या जखमेने देखील खपली धरली, म्हणजे पूर्ण पापुडा त्याच्यावरती आला आणि पूर्ण ती जखम देखील बरी झाली. कोणत्याही प्रकारे म्हणजे काहीसुद्धा झालं नाही. बघा, काही अशा ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यानंतर उतारा वगैरे खूप काही द्यावं लागतं, तर अशा प्रकारे काहीसुद्धा नाही, खूप सर्व काही चांगलंच झालं. आणि जिथे माझा विश्वास बसत नव्हता की स्वामी असे करू शकतात किंवा स्वामींचे असे अनुभव येतात, तर त्या त्या या शंकांवरती खूप मोठा मला म्हणजे स्वामींनी उत्तर दिलेलं. कारण मला ना स्वामींवर विश्वास तर नंतर झालाच होता, कारण मला पाहायचं होतं ना की स्वामींची सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी कोणकोणते अनुभव देतात, कशा प्रकारे भक्तांना तारून नेतात. पण हा एवढा मोठा अनुभव खरोखरच माझ्या आयुष्यामध्ये काळजाला भिडणारा अनुभव होता. मला माझ्या स्वामींनी खरोखरच तारून नेला आणि आता मी ठामपणे संपूर्ण जगाला सांगू शकतो की जिथे स्वामी आहेत ना तिथे घाबरण्याची गरज नाही, फक्त माझे स्वामी आहेत आणि मग मला काहीसुद्धा होणार नाही. हा विश्वास मनामध्ये स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर आपोआप येऊन जातो आणि तो विश्वासच आयुष्यामध्ये खूप कामी येतो. तर खरोखरच ना माझा अनुभव, मला तर असं वाटतं की स्वामींच्या भक्तीमध्ये मी आलो ना, खरोखरच स्वामींनी माझी निवड केली भक्ती करण्यासाठी, ही काही साधी गोष्ट नाही. मी त्याचबरोबर गर्वाने तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की मी देखील खूप भाग्यवंत आहे, कारण मला स्वामींनी त्यांची भक्ती करण्यासाठी माझी निवड केलेली आहे.
तर हाच माझा अनुभव होता. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचा अनुभव खूप सुंदर होता. म्हणजे कसं असतं की काही लोक असतात की त्या देव आहेत किंवा नाहीत अशी म्हणणारी देखील लोक असतात, परंतु ज्या लोकांचे जे कर्म चांगले असते ना, तर त्या लोकांच्या आयुष्यामध्ये ईश्वराची कृपा ही अगोदरच झालेली असते. त्यामुळे तर ते एक म्हणजे चांगल्या मार्गावरती, प्रामाणिक मार्गावरती ला म्हणजे तो मार्ग त्यांनी पकडलेला असतो आणि त्यानंतरच त्यांच्या आयुष्यामध्ये ईश्वराची प्राप्ती ही होत असते आणि तो मार्ग त्यांना ईश्वरानेच दिलेला असतो की पुढे जाऊन हा माझी भक्ती करणार आहे. त्यामुळेच तर स्वामींची भक्ती कोणी करावी कोणी करू नये हे साक्षात श्री स्वामी समर्थ निवडत असतात. आणि नेमकं याच पद्धतीने या दादांची देखील निवड झाली की या दादांना स्वामींवरती कोणत्याही प्रकारे विश्वास नव्हता, तरी देखील दादांना फक्त पाहायचं होतं की स्वामी आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार करतायत की नाही, स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर कोणता चमत्कार होतो हे देखील त्यांना दादांना पाहायचं होतं. त्यामुळे दादांनी त्यांच्या स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. तर खरोखर खूप सुंदर दादांचा अनुभव होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते. या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. तुम्ही तुमचा जर एक अनुभव शेअर केला तर स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे देतच असतात. त्याचबरोबर तुम्ही अनुभव शेअर केल्यानंतर तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हा सर्वांचं आणि आपल्या सर्वांचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्तान भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे सर्वांवर स्वामींची कृपाही नक्कीच होणार आहे आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय होईल. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. तर पुन्हा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.